सर्वांना नमस्कार. रुद्र दामिनी लव्ह स्टोरीचे दोनशे अकरा एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता विशालला एका अननोन नंबरवरून रात्री फोन आला आणि रुद्रविषयी त्याला खूप भयानक बातमी समजली आणि विशाल पोटात दुखत असलेल्या पद्मिनीला तशीच ठेवून त्या माणसाने सांगितलेल्या पत्त्यावर निघाला. आता विशाल खूप काळजीत पडला होता. त्याच्या डोक्यात नको नको ते विचार येत होते आणि इकडे दामिनीला सुद्धा झोप लागत नव्हती. ती रुद्रची काळजी करत होती. त्याला सारखा फोन करत होती, पण त्याचा फोन स्विच ऑफ लागत होता. आणि आता तिनं नाईलाजाने विशालला फोन लावला आणि रडकुंडीला येऊन म्हणाली, दादा तू कुठे आहेस रे? घरी आहेस की पोलीस स्टेशनमध्ये? तिचा गळा दाटून आला होता आणि ती घोगऱ्या आवाजात बोलत होती. तिचा आवाज ऐकून विशाल चिंतित झाला आणि म्हणाला, काय गं दामिनी, तू झोपली नाहीस का अजून? रात्र किती झाली आहे आणि तू अजून जागी आहेस का? रुद्र अजून घरी नाही आला का? दामिनी म्हणाली, दादा रुद्र घरीच होता, पण जगन्नाथ शेठच्या बायकोचा फोन आला होता. असं म्हणून दामिनीनं सगळी हकीकत त्याला सांगितली आणि विशालला आता अंदाज आला होता की नक्की प्रकरण काय आहे. मग तो म्हणाला, दामिनी तू काळजी करू नकोस, मी बाहेरच आहे, मी बघतो काय झालं आहे. असं म्हणून त्यानं फोन ठेवला. आणि तिथूनच जवळ असलेल्या पोलीस चौकीत सब इन्स्पेक्टर शेखना फोन करून सांगितलं की तुम्ही आता मी सांगेन त्या पत्त्यावर लगेच पोहोचा. सब इन्स्पेक्टर शेख म्हणाले, येस सर, आणि तेही निघाले. आणि विशालच्या अगोदर शेख रुद्रजवळ पोहोचले आणि रुद्रची अवस्था बघून त्यांनासुद्धा खूप धक्का बसला. रुद्र रस्त्याच्या कडेला पालथा पडला होता. त्याच्या पोटातून रक्तस्राव होत होता. बहुतेक त्याच्यावर हल्ला झाला होता, पण कसा, कोणी केला, का केला हे काहीच माहीत नव्हतं. आता इन्स्पेक्टरने विशालला फोन केला आणि म्हणाले, सर मी इथे पोहोचलो आहे. आणि सर असं म्हणून सब इन्स्पेक्टर शेख गप्प बसले. विशाल म्हणाला, इन्स्पेक्टर काय झालं? तुम्ही बोलत का नाही? रुद्र तिथे आहे का? शेख म्हणाले, हो सर, रुद्र इथे आहे, पण. आणि विशाल आता थोडा विचलित झाला आणि म्हणाला, पण काय इन्स्पेक्टर, पटकन बोला. इन्स्पेक्टर शेख पुन्हा हिंमत एकवटून म्हणाले, सर पण रुद्र, सर रुद्रवर हल्ला झाला आहे आणि मी पुढचं काहीच नाही सांगू शकत, तुम्ही लवकर या. असं म्हणून त्यांनी फोन ठेवला आणि विशालनं त्याच्या गाडीचा वेग वाढवला. तो तिथे पोहोचला. गाडी बंद करतो न करतो तोच त्यानं गाडीतून उडी मारली आणि पळतच तो तिथे आला आणि इन्स्पेक्टर शेखनं त्याला सॅल्यूट केला आणि डोक्यावरची टोपी काढून हातात घेतली. आणि विशाल हतबल होऊन म्हणाला, इन्स्पेक्टर काय झालं? रुद्र कुठे आहे? इन्स्पेक्टर शेखनं रुद्रच्या दिशेने बोट केलं आणि मान खाली घातली. विशालनंही तिकडं पाहिलं आणि रुद्रला त्या अवस्थेत पाहून तो धावत तिथे गेला. त्यानं रुद्रला सरळ केलं तर त्याच्या पोटात चाकूचे वार केलेले दिसत होते. खूप रक्तस्राव झाला होता आणि तो निपचित पडला होता. क्षणभर विशालच्या डोळ्यासमोर अंधारी आली आणि तो कोसळला. इन्स्पेक्टर शेख त्याला सावरत म्हणाले, सर सावरा स्वतःला. विशाल म्हणाला, इन्स्पेक्टर हे कसं झालं काही कळलं का? शेख म्हणाले, नाही सर, तुम्ही फोन केला आणि मी लगेच इथे आलो. मी इथे आलो तेव्हा कोणीच नव्हतं, फक्त रुद्र या अवस्थेत पडला होता. विशाल म्हणाला, इन्स्पेक्टर तुम्ही अजून ॲम्ब्युलन्स का बोलावली नाही? आपल्याला रुद्रला हॉस्पिटलला न्यायला हवा. शेख म्हणाले, सर तुम्ही यायची वाट पाहत होतो आणि सर हॉस्पिटलमध्ये नेऊन काहीच उपयोग होणार नाही असं वाटतंय, कारण रुद्र आता आपल्यात नाही. आणि हे ऐकून विशाल खूप चिडला आणि म्हणाला, shut up your mouth inspector. हे तुम्ही काय बोलताय तुम्हाला कळतंय का? तो आपल्यात नाही म्हणजे? तुम्ही डॉक्टर आहात का? नाही ना? मग शांत बसा आणि गुपचूप ॲम्ब्युलन्सला फोन करा. आणि शेख म्हणाले, सॉरी सर, असं म्हणून त्यांनी ॲम्ब्युलन्सला फोन केला. पण शेखला माहीत होतं ॲम्ब्युलन्स बोलावून आणि रुद्रला हॉस्पिटलमधून नेऊन काहीच फायदा नाही. आता ॲम्ब्युलन्स आली आणि रुद्रला हॉस्पिटलमध्ये नेलं. विशाल ॲम्ब्युलन्समध्येच बसला होता, रुद्रचा हात हातात घेऊन, पण त्याच्या हातात कसलीच ग्रीप नव्हती. विशाल त्याच्याकडे एकटक बघत होता आणि रुद्रसोबत घडलेला भूतकाळातील प्रत्येक प्रसंग त्याच्या डोळ्यासमोरून चित्रपटासारखा सरकत होता. आता विशालला कोणाचीही आठवण येत नव्हती, ना पद्मिनीची ना दामिनीची. त्याला फक्त रुद्र दिसत होता आणि त्याचा त्याची आणि रुद्रची टशन आणि खट्याळपणा आठवत होता. आणि विशालच्या डोळ्यातून आपोआप अश्रूच्या धारा लागल्या आणि तो म्हणाला, रुद्र तू आता ही मस्करी करतोस ना माझी? उठ बरं. हे बघ, दामिनीला जर हे कळलं ना तर ती खूप ओरडेल बरं का तुला. मग मी पुन्हा तुमच्या दोघांमध्ये मध्यस्थी करणार नाही. रुद्र उठ, अशी जीवघेणी मस्करी करायची नाही, सांगून ठेवतोय तुला, नाहीतर मी तुला खूप मारेन आणि तुला बेड्या ठोकेन. रुद्र उठ, आता खूप झालं तुझं. दामिनी घरी वाट बघत आहे तुझी. आता उठ, नाही तर माझं पिस्तूल आहे आणि तू आहेस. आता विशाल एकटाच बोलत होता, पण आता रुद्र एका शब्दानंही बोलत नव्हता. ओ अग्निहोत्री साहेब, धमक्या कोणाला देताय तुम्ही? त्या फटाकड्यांची मला भीती नका घालू. अशी खेळणी खूप बघितली आहेत. असं रुद्र केव्हा म्हणेल याची विशाल वाट बघत होता, पण रुद्र काहीच बोलत नव्हता.
तो अचेतन अवस्थेत पडला होता. त्याची कसली हालचाल होत नव्हती आणि श्वासही चालायचा बंद होता की मंद मंद होता हे कळत नव्हतं. विशाल खूप घाबरून गेला होता. त्यानं आजपर्यंत खूप जणांना अशा त्याच्यासमोर असं निपचित पडलेलं पाहिलं होतं, पण त्याला काहीच वाटत नव्हतं. खूप मर्डर त्यानं पाहिले होते आणि खूप जणांना त्याच्या बंदुकीच्या गोळीनं जायबंदी केलं होतं. खून, मर्डर, डेड बॉडी असे शब्द वापरताना त्याला काहीच वाटायचं नाही. जणू त्याची नजरच मेली होती की काय असं जीव गेलेली माणसं बघून असं झालं होतं. पण आता रुद्र त्याच्यासमोर या अवस्थेत पडला आहे हे विशालला मान्य होत नव्हतं. पोलिसांची गाडी ॲम्ब्युलन्सच्या मागेच होती. विशालला आता काय करावं हे सुचत नव्हतं. आज तो पहिल्यांदा खूप इमोशनल झाला होता आणि इतक्यात दामिनीचा फोन आला आणि आता तिला काय उत्तर द्यावं हे त्याला कळत नाही. ती झोपतच नव्हती. जणू तिला कसली तरी विचित्र फिलिंग होत होती रुद्रसाठी आणि तिची काय अवस्था होईल हे सगळं ऐकून याचा विचार विशाल करू लागला. दामिनी गरोदर आहे आणि रुद्रवर तिचं किती प्रेम आहे हे विशालला माहीत होतं. त्या दोघांचं बाळ तिच्या पोटात होतं आणि त्या बाळानं या जगात यायच्या अगोदरच हे सगळं अनुभवावं, बापाचं छत्र त्याच्या डोक्यावरून निघावं यासारखी दुर्दैवी गोष्ट नव्हती कुठलीच. आणि आता विशाल खूप रडायला लागला. गाडी हॉस्पिटलमध्ये आली तसे विशालने डोळे पुसले आणि विशाल म्हणाला, डॉक्टर प्लीज रुद्रला लवकर ट्रीटमेंट सुरू करा. डॉक्टर म्हणाले, झालं काय? विशाल म्हणाला, त्याच्यावर हल्ला झाला आहे डॉक्टर, खूप रक्त गेलं आहे त्याचं. डॉक्टर म्हणाले, मग ही पोलीस केस आहे, पोलीस आल्याशिवाय आम्ही काहीच करू शकत नाही. विशाल म्हणाला, मी इन्स्पेक्टर अग्निहोत्री आणि मी सांगतोय तुम्हाला की ट्रीटमेंट सुरू करा. पोलिसांची जी काही फॉर्मॅलिटी असेल ती आम्ही पूर्ण करू. आणि डॉक्टरांनी लगेच रुद्रला ट्रीटमेंटसाठी घेतलं. विशालला आता खूप भीती वाटत होती. त्याला जे ऐकायला नको ते डॉक्टरांनी सांगू नये असं त्याला वाटलं. तो खूप मनापासून परमेश्वराला हात जोडत होता आणि मनातूनच प्रार्थना करत होता की रुद्रला काही होऊ नये. इन्स्पेक्टर शेख विशालची ती अवस्था बघत होते. इकडे दामिनीसुद्धा रुद्रची आणि विशालच्या फोनची वाट बघून थकून झोपली. पद्मिनीचाही पोटातलं थांबलं होतं दुखायचं आणि ती विशालची काळजी करायला लागली. मग आईनं तिची समजूत घालून तिला झोपायला सांगितलं. पद्मिनीसुद्धा झोपली. विशालच्या मात्र डोळ्याला डोळा नव्हता. त्याची झोप उडाली होती. इतका कणखर मनाचा आणि निर्दयी वागायचा विशाल गुन्हेगारासमोर असताना, पण आज तो खूप भावूक झाला होता. इतक्यात डॉक्टर आले. विशालने त्यांना विचारलं, डॉक्टर काय झालं, तो ठीक होईल ना? डॉक्टर म्हणाले, इन्स्पेक्टर अग्निहोत्री, खरं सांगायचं तर तुम्ही खूप ॲक्युरेट टायमिंगला त्यांना इथे आणलं आहे. अहो, पाच मिनटं जरी उशीर झाला असता तरी त्यांचे श्वास बंद झाले असते. त्यांचा श्वास खूप मंद चालला होता आणि त्यांची ऑक्सिजन लेवलसुद्धा खूपच लो होती.
आणि कधीही त्यांचे प्राण जाऊ शकले असते आणि अजूनही त्यांचा धोका टळलेला नाही हे लक्षात घ्या. आणि इतकं ऐकूनसुद्धा विशालला खूप बरं वाटलं. आणि डॉक्टर म्हणाले, मग आता एक काम करा, त्यांचं रक्त खूप गेलं आहे, त्यांना ताबडतोब ब्लड द्यावं लागेल. आम्ही त्यांचं रक्त चेकिंगला पाठवतो, त्यांचा ब्लड ग्रुप समजला की लगेच आपल्याला रक्ताची सोय करता येईल. विशाल म्हणाला, डॉक्टर माझा रक्तगट ओ पॉझिटिव्ह आहे, तो सगळ्यांना चालतो ना, मग प्लीज माझं रक्त घ्या. डॉक्टर म्हणाले, ठीक आहे, आधी रुद्र देशमुखचा रिपोर्ट येऊ द्या, मग आपण पुढची प्रोसिजर करू. आणि रुद्रचा रक्तगट चेक केला तर त्याचाही रक्तगट ओ पॉझिटिव्हच होता. मग डॉक्टरांनी लगेच विशालचं रक्त रुद्रला चढवायला सुरुवात केली आणि मग नंतर रुद्रला ऑपरेशनसाठी घेतलं. पहाटेच्या चार वाजत आले होते तरीही रुद्रचं ऑपरेशन सुरू होतं. शेवटी दिवस उगवता उगवता त्याचं ऑपरेशन झालं. तरीही तो बेशुद्ध होता. इन्स्पेक्टर शेख म्हणाले, सर तुम्ही घरी जाता का? तुम्हालाही आरामाची गरज आहे. तुमचं खूप रक्त डोनेट केलं आहे. विशाल विशाल आश्चर्यानं इन्स्पेक्टर शेखकडे बघत म्हणाला, इन्स्पेक्टर हे काय बोलताय तुम्ही? आता माझ्यासोबत जो आहे, ज्याला मी माझं रक्त दिलं, तो फक्त एक माणूस नाही किंवा ती माझ्यासाठी फक्त एक केस नाही, तो माझ्या छोट्या बहिणीचा नवरा आहे आणि माझा प्राण देऊन त्याचं रक्षण करणं माझं कर्तव्य आहे. आणि आता शेख गप्प बसले. विशाल खूपच इमोशनल झाला होता हे त्यांना कळलं. त्यानं आधी विशालला इतका इमोशनल झालेलं कधी पाहिलं नव्हतं. आणि विशालने शिंदेला फोन केला आणि सांगितलं, ताबडतोब गाडी घेऊन हॉस्पिटलला या. आणि शिंदे सुद्धा लगेच आले. रुद्रची कंडिशन आता स्टेबल होती, पण जीवाचा धोका अजून टळला नव्हता. आता विशाल गाडीत बसला, पुन्हा घरी गेला. पद्मिनी त्याची काळजी करत किचनमध्ये नाश्ता बनवत होती. तो रात्री गेला, अजूनही आला नाही म्हणून ती त्याचे फोन ट्राय करत होती, पण विशालने कोणाचाच फोन घेतला नाही. आणि आता विशालच्या गाडीचा आवाज आला तसं पद्मिनीनं पाहिलं. विशाल घरात आला. पद्मिनी म्हणाली, अहो कुठे होता तुम्ही रात्रभर? पण तो तिच्याशी काहीच बोलला नाही. सरळ बेडरूममध्ये गेला. बाथरूममध्ये जाऊन पटकन फ्रेश झाला आणि त्यानं त्याची वर्दी अंगावर घातली. रात्रभर त्याची वाट बघून थकलेली पद्मिनी म्हणाली, साहेब कुठे होता तुम्ही रात्रभर आणि मी किती वाट पाहिली तुमची? बोला ना काहीतरी. अहो रात्री माझ्यासोबत काय झालं होतं हे आठवतं ना तुम्हाला? आपल्याला हॉस्पिटलला जावं लागेल साहेब चेकअप करायला, आणि तुम्ही कुठे निघालात? विशाल आता काहीच न बोलता फक्त त्याचे कपडे चेंज करत होता. तो खूपच सिरियस होता. सिरियस होता म्हणण्यापेक्षा इमोशनल झाला होता. तो जर काही बोलायला जाईल तर त्याचे अश्रू अनावर होतील म्हणून तो गप्प बसला होता. पद्मिनी म्हणाली, असं काय करता साहेब? आणि हे काय लगेच निघालात तुम्ही? आता नाही आला तोपर्यंत लगेच निघालात? मी तुम्हाला नाश्ता केल्याशिवाय कुठेही जाऊ देणार नाही.
असं म्हणून तिने त्याचे हात पकडले. विशाल तिला कसाबसा म्हणाला, पद्मिनी प्लीज मला अडवू नकोस, मला आता ड्युटीवर जायचं आहे, एक एमर्जन्सी आहे. आणि त्यानं त्याचं पिस्तूल कमरेला लावलं आणि पिकॅप हातात घेतली. तसं पद्मिनीनं त्याच्या हातातून त्याची कॅप ओढून घेतली आणि हट्टानं म्हणाली, अजिबात जायचं नाही तुम्ही. तुमच्या ड्युटीला काही वेळ काळ आहे की नाही? कधीही उठता, कधीही जाता, कधीही घरी येता. मी तुम्हाला सोडणार नाही साहेब. विशालला तिचा प्रचंड राग आला आणि तो तिच्यावर खूप जोरात ओरडला आणि म्हणाला, shut up Padmini, mind your tongue. तुला जर इथे माझ्यासोबत राहून त्रास होत असेल तर तू तुझ्या माहेरी जा, पण माझ्या कामात ढवळाढवळ करू नकोस. आणि हे मी तुला शेवटचं सांगतोय, पुन्हा जर असं बोललीस किंवा वागलीस तर मी स्वतः तुला नेऊन सोडेल तुझ्या माहेरी. असं म्हणून विशाल खाली पळत आला. त्याचा चढलेला आवाज ऐकून आई बाहेर आली आणि म्हणाली, विशाल हे काय बोलणं झालं का तुझं? ती गरोदर आहे ना, इतकं बोलशील का तिला? विशाल म्हणाला, मग काय करू? आहे ना गरोदर, मग शांत बसावं, जास्त प्रश्न विचारू नयेत. स्वतःही शांत बसावं आणि दुसऱ्यालाही शांती लाभू द्यावी. कशाला उगीचच माझ्या कामात लुडबुड करायची? आई आश्चर्यानं म्हणाली, अरे तुला झालंय काय? तुला माहीत आहे ना रात्री तिच्यासोबत काय झालं होतं? विशाल म्हणाला, हो माहीत आहे, पण आता आहे ना ती व्यवस्थित, काही झालं नाही ना तिच्या बाळाला? आई म्हणाली, विशाल काय म्हणालास? तिच्या बाळाला? ते बाळ तुझं नाही का? विशाल म्हणाला, आई आता प्लीज तू हे शब्दांचे खेळ करू नकोस, तुझ्याशी वाद घालायला मला वेळ नाही. आणि तिला सांग, तिला इथं थांबायचं असेल तर थांबू दे आणि माझा त्रास होत असेल तर तिला म्हणावं जा निघून. आई म्हणाली, वा रे वा, जा निघून म्हणजे? विशाल तुझ्या बोलण्याला काही अर्थच नाही. विशाल तिच्यापुढे दोन्ही हात जोडून दात ओठ खात म्हणाला, प्लीज प्लीज तुम्ही दोघी माझ्या कामात ढवळाढवळ करू नका. आई म्हणाली, नाही करणार ढवळाढवळ, पण कुटुंब कुटुंबाप्रती सुद्धा तुझी जबाबदारी आहे, त्या पार पाड अगोदर आणि मग तुझी ड्युटी बघ. तिला दवाखान्यात न्यायचं आहे, तू कुठेही जाऊ नकोस, आधी तिला हॉस्पिटलमधून चेकअप करून घेऊन ये आणि मग जा. विशाल म्हणाला, मला आता वेळ नाही, वेळ मिळाल्यावर बघू. असं म्हणून तो निघाला. आई म्हणाली, विशाल आणि तोपर्यंत बाळाला काही झालं तर? आणि विशालनं पाठीमागं बघितलं आणि म्हणाला, बाळ मेलं तरी मरू दे, पण मला आता गेलं पाहिजे. असं म्हणून विशाल तडक बाहेर निघून गेला. गाडीत बसला आणि शिंदेंनी गाडी चालू केली आणि तो गेलासुद्धा. पद्मिनीनं हे सगळं ऐकलं आणि ती खूप रडायला लागली. रात्री इतक्या प्रेमानं बोलणारे साहेब आणि आता असे बोलणारे साहेब, किती फरक होता दोघात. पण रात्री तिच्याशी जो बोलत होता तो तिचा नवरा होता आणि आता जो बोलत होता तो कर्तव्यदक्ष इन्स्पेक्टर अग्निहोत्री होते.
आईला मात्र त्याचा खूप राग आला होता. विशाल खूप चिडलेला होता. एकीकडे रुद्रचं टेन्शन होतं, त्याला शुद्ध येईपर्यंत त्याच्या जीवात जीव नसणार होता आणि त्याच्यावर कोणी हल्ला केला याचा शोधही त्याला घ्यायचा होता. त्याच रागाच्या तिरमिरीत दिवस उगवला. विशालनं जगन्नाथ शेठच्या घराचा दरवाजा वाजवला, कारण दामिनीच्या सांगण्यावरून तो जगन्नाथ शेठच्या मुलीसाठी बाहेर गेला होता आणि शेवटचं तो त्यांच्या बायकोशी बोलला होता. दरवाजा त्याच्या बायकोने उघडला आणि पोलिसांना बघून ती घाबरली. आणि विशाल जरबेच्या आवाजात म्हणाला, तुमची मुलगी कुठे आहे? तिला बाहेर बोलवा. पण आता शेठची बायको मुलीला बाहेर बोलवायला तयारच होत नव्हती. ती म्हणाली, हे बघा, जे काही बोलायचं असेल ते माझ्यासमोर बोला, ती आधीच खूप घाबरली आहे. विशाल म्हणाला, मी म्हणालो की तिला बाहेर बोलवा. तशी घाबरत घाबरत मुलगी बाहेर आली आणि तो म्हणाला, रात्री रुद्र सोबत काय झालं? तू रात्री रुद्रसोबत होतीस ना? पटकन खरं खरं बोल. आता ती मुलगी आईने सांगितल्याप्रमाणे काहीच बोलत नव्हती. माझ्याकडे वेळ नाही, पटकन बोल असं विशाल तिला म्हणाला. तरीही ती काहीच बोलेना आणि मला काहीच माहीत नाही असंच म्हणाली. आणि विशाल आता खूप चिडला आणि खाडकन तिच्या कानाखाली लावली.